विमासक्ती प्रकरण उघड झाल्यानंतर महाराष्ट्रातील विविध भागातून शेतकरी पुढे येऊ लागलेत. Parbhani तही विमासक्तीचा असाच प्रकार समोर आलाय. पाहूयात एक रिपोर्ट.
उसाच्या फडात बैल बांधत असलेले हे आहेत Parbhani तालुक्यातील आलापूर पांढरी येथील दाजीबा धस. त्यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच. मात्र Parbhani जिल्ह्यात गेल्या 3-4 वर्षांपासून दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं त्यांनी दत्तक बँकेकडे पीक कर्जासाठी अर्ज केला. मात्र काही केल्या त्यांना पीक कर्ज मिळत नव्हतं. याबाबत त्यांनी बँक अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी लाखाला 10,000ची बजाज अलायन्सची पॉलिसी काढण्यास भाग पाडलं. पॉलिसी काढल्यानंतर त्यांना तात्काळ पीक कर्ज मिळालं. मात्र खात्यात पैसे जमा होण्यापूर्वीच त्यातील 30,000 रुपये पॉलिसीसाठी कापून घेण्यात आले.
2,40,000 रुपये कर्ज दिलं, तर 30,000 रुपये 2,30,000 दिलं, तर 2 लाख भेटले मला आणि 30,000 रुपये कटले तिकडं. ते म्हणजे स्लिपवर घेतलं त्याने, ते सह्या आमच्या लिहून ते 30,000 रुपये स्लिपवर सही घेतली आणि तिथंच जमा करून देऊन टाकले त्यांनी.
ज्या शेतकऱ्यांनी पॉलिसी काढल्या नाहीत त्यांना मात्र कर्जासाठी बँकेचे उंबरठे झिजवावे लागले. वैतागून काही शेतकऱ्यांनी बँकेची मर्जी सांभाळून पॉलिसी काढल्याच.
मला 1 लाख कर्ज दिलं तर 10,200 काटले त्यांनी. बजाज कंपनी म्हणून पॉलिसी आहे, त्यांनी ते चेक विड्रॉल लिहून घेतला, सही फी घेतली. तरी मी म्हणलं खात्यातून ट्रान्सफर करायला पाहिजे, विड्रॉल माझ्याकडून लिहून काय केले? त्यांनी सांगितलं नाही, इथंच ते पॉलिसीवाले मेंबरसुद्धा होते.
साहेब म्हणले किंवा नाही का तुम्हाला लोन जर पाहिजे असलं तर आमच्या नाही का पॉलिसी तुम्हाला काढणं गरजेचे आहे. सरांना म्हणलं नाही का 10,200 रुपयाची पॉलिसी आम्ही काढू शकत नाही, आमची परिस्थिती नाही सध्याला काही. ते म्हणले काढणं हे म्हणले 1 लाख रुपये लोन देतो तुम्हाला, पॉलिसी काढणंच लागते म्हणले.
पूर्ण फायदे सांगितले. त्यांचं लाईफ सेक्युअर्ड आहे, त्यांना 80% त्याच्यावर कर्ज मिळते आणि 4-4 वर्षाला पैसे वापस मिळतात. आणि कोणाला पॉलिसी नाही आवडली तर 3 वर्षानंतर लॉक इन पिरियडनंतर त्यांना पैसे वापस मिळतात.
बँक अधिकारी बँकेची कामं कमी आणि पॉलिसीबद्दलचीच अधिक माहिती देत असल्याचं बघायला मिळतंय. गजानन देशमुखसह bureau report, Zee media, Parbhani.